फर्नांडिस वाडी येथे वर्चस्ववादातून मध्यरात्रीच्या सुमारास एकमेकांवर बंदुकीने फायरिंग करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांना स्थानिकांनी संपर्क केला असता घटनास्थळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयवंत शिरसाट यांनी धाव घेतली. घटनास्थळी पोलिसांना बंदुकीच्या पाच फैरी झालेले काडतूस मिळून आले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार डिंगम गँग आणि उज्जैनवाल यांच्यामध्ये अनेक वर्षापासून वर्चस्ववादातून वादविवाद आहेत. या कारणाने यांच्यात एकमेकांवर बंदुकीने फायर करण्यात आली. यात कोणालाही दुखापत झाली नसली तरीही राहुल उज्जैनवाल याचे वकीलपत्र घेणाऱ्या ॲडव्होकेट जसनील चहल याच्या घरावर दगडफेक आणि दारूच्या बाटल्या फेकल्या. तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडिस वाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पी एस आय सोनवणे आणि डी बी स्टाफ घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं का?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
मॅडम, किती राऊंड फायर झाले, किती लोकांना ताब्यात घेतले?
अ, सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.